अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुम्ही मजेत असणार, आनंदी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो आणि स्वामीमय जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आहे आपला बघा, आषाढी एकादशी येत आहे आपली. आषाढी एकादशी 17 तारखेला, 17 तारीख 17 जुलै या दिवशी देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी आहे. आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल त्या दिवशी चातुर्मासचा आरंभ होणार आहे. आपल्या सगळ्यांनाच मी व्हिडिओ टाकलेला आहे की चातुर्मास म्हणजे काय, बऱ्याच लोकांना माहिती नसतं, त्यासाठी माहिती दिलेली आहे. चातुर्मास जो असतो 4 महिन्याचा कालखंड असतो आणि आपल्याला त्या 4 महिन्यामध्ये कुठले कुठले बरेच काही सण येत असतात बघा चातुर्मासमध्ये. त्या सणांचं म्हणजे जास्तीत जास्त सेवा करायची या चातुर्मासमध्ये, ते आपल्यासाठी करायची असते. ते तुम्हाला चातुर्मास किती तारखेपासून केव्हापर्यंत सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे. तर आजचा विषय आपला होणार आहे की बघा, जी आषाढी एकादशीचा उपवास करतो किंवा नाही देखील करत असतो आपण, पण त्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टीचं पालन करायचं आहे. आता पूजा काय करायची, मंत्र स्तोत्र ताई कोणते बोलायची ते मी दुसरा व्हिडिओ बनवेल, पण आजचा जो विषय आहे तो फक्त एवढाच आहे की आज त्या दिवशी आपण कुठल्या चुका करायच्या नाही आहेत. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, जो चातुर्मास चालू होणार आहे, आपली येते बुधवारी एकादशी, बरोबर. तर तुम्ही काही लोक काय करतात, मंगळवारच्या दिवशी नॉनव्हेज वगैरे खात असतात, तर हे वर्ज्य करा खाणं असं मी बोलेल. कारण दशमीची संध्याकाळ जी असते तिथून सुरुवात होत असते एकादशीला, तर द्वादशीची सकाळपर्यंत हा पूर्ण कालखंड जो असतो तो एकादशीचा धरला जातो. जसं हरतालिका व्रत बघा, हरतालिकेचा व्रत जो असतो, आता थोडं विषयांतर होईल पण तुम्हाला समजवण्यासाठी खूप म्हणजे साधं उदाहरण सांगते मी. कोकणातले लोक जे असतात, आमच्या शेजारी आहेत बरेच लोक, तर कोकणातले तुम्ही बघा तुमच्या शेजारी असतील तर ते लोक जी हरतालिकाचा व्रत असतो तो पहिल्या दिवसापासून धरला जातो. हरतालिकेचा व्रत जे असते तृतीया, आणि नंतर दुसऱ्या दिवशी सोडला जातो. म्हणजे हरतालिकेचा पूर्णपणे ते 24 तास असतातच, पण पहिल्या दिवशी धरतात उपवास. संध्याकाळी रात्री त्या महिला काहीच खात नाही, हरतालिकेचा पूर्ण दिवस ही तृतीया, आणि दुसऱ्या दिवशी उपवास मग सोडला जातो त्यांच्याकडे नैवेद्य देऊन. तर त्या प्रकारेच मी तुम्हाला सांगेल, जी आषाढी एकादशी येत आहे तर बुधवारी आहे. बरेच लोक काय करतात, मंगळवारी आपण नॉनव्हेज वगैरे खाऊन घेत असतो, तर हे चुकीचं आहे. ही गोष्ट नक्कीच टाळायचा प्रयत्न करा, कारण आपण ज्या काही सेवा करत असतो एकादशीच्या दिवशी त्या लागू पडण्यासाठी आपलं मन देखील सात्विक असणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की नक्कीच या गोष्टी टाळायचा प्रयत्न करा. पुढचं मी तुम्हाला सांगेल, एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजापाठ काही करत असता, कुठलीही पूजापाठ करत असताना काळं आणि निळ्या कलरचं वस्त्र जे असतं ते टाळायचा प्रयत्न करा, परिधान करू नका. निळा कलर हा शनी महाराजांचा कलर असतो, म्हणून तुम्हाला सांगेल निळा जे वस्त्र असतं ते क्वचितच वेळेस परिधान करायचं असतं, जसं कालभैरव जयंती असलं किंवा शनिदेवांची काही पूजा असते त्यावेळेस, असं नेहमी तुम्ही करायचं नाही. आणि काळं वस्त्र देखील वर्ज्य असतं पूजेच्या वेळेस, त्यामुळे आपली पूजा ती पूर्णपणे फलित जाण्यासाठी तुम्हाला या गोष्टी पालन करायच्या आहेत. पुढचं तुम्हाला सांगेल तुळशी माता. तुळशी माता जी असते, तुळशी मातेचं रोपटं उपटू नये त्या दिवशी मातीतून. तुम्हाला लावायची असेल, बरेच लोक तुळशी मातेचं रोपटं त्या दिवशी आपल्या घरात कुंडीत लावत असतात, खूप शुभ मानलं जातं. पण तुम्हाला त्याच दिवशी उपटून घेणं, तुम्हाला लावायची आहे तुळशी मातेचं रोपटं पहिल्या दिवशी तुम्ही घेऊन या आणि मग नंतर तुम्ही लावू शकतात, पण त्याच दिवशी तुम्ही कधीही तुळशीचं रोपटं उपटू नका. तसेच तुळशी मातेचे पानं जे असतात ते देखील तोडायचे नाहीयेत, समजलं? तर पहिल्या दिवशी या गोष्टी आपण करून ठेवायच्या आहेत. म्हणून अगोदरच तुम्हाला सांगेल की ही चूक कधीही करू नका. तुम्ही कितीही पूजा पाठ करा त्या दिवशी एकादशीला, तुम्हाला लागू पडणार नाही. तुळशी माता ही अतिप्रिय आहे विठोबांना, विष्णू भगवानांना अतिप्रिय आहे, म्हणून तुम्हाला सांगेल हा नियम नक्कीच पाळा. तुळशी मातेचा त्या दिवशी उपवास असतो, सगळेच देवगणांचा उपवास असतो त्या दिवशी एकादशीचा, पण तुळशी मातेचा देखील उपवास असतो. म्हणून तुम्हाला सांगेल त्या दिवशी पाणी देखील आपण तुळशी मातेला चुकूनही आपण टाकायचं नाही. आपण रोज पाणी वाहतो तुळशी मातेला, पण त्या दिवशी वाहायचं नाही, कारण तुळशी मातेचा उपवास असतो. त्यांची पूजा करायची असेल, लांबून पूजा करायची, त्यांना आपण हात देखील लावायचा नाहीये आणि लांबूनच आपण हळदी कुंकू वाहा, दिवा, तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे, निरांजनी लावायचं आहे, अगरबत्ती ओवाळू शकतो, या गोष्टी करायच्या आहेत. नमस्कार करू शकतो, प्रदक्षिणा करू शकतो. प्रदक्षिणा अवश्य तुम्हाला घालायचे आहेत, एक घालू शकता, 2 घाला, 5 घाला, 108 पर्यंत प्रदक्षिणा करायची आहे तुळशी मातेला. तर तुम्हाला सांगेल प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः पवित्र मनाने हा मंत्र तुम्ही नक्कीच जाप करा एकादशीच्या दिवशी, तुम्हाला लाभदायी ठरेल. तसंच तुम्हाला सांगेल की प्रदक्षिणा घालायचं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, त्या दिवशी आपण जेवणामध्ये, आता तुमचा उपवास असेल तर उपवासाचे तुम्ही पदार्थ खाऊ शकतात, बरोबर. पण तुमचा उपवास नाहीये आणि तरी पण तुम्ही कोणते पदार्थ टाळायचे जेवणामध्ये, तर तुम्हाला सांगेल भात, वांग, कांदे, लसूण हे जे आहेत जेवढं टाळता येईल तुम्हाला. मांसाहार तर कोणी करणारच नाही, जे आपण जेवढे पण आहोत महाराष्ट्रीयन ते मांसाहार घेतच नाही, त्याबद्दल इश्यू नाही आहे. पण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तामसी वृत्तीच्या असतात, त्यामुळे त्या दिवशी सात्विक पदार्थ खायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला सांगेल, तुम्ही उपवास धरत नाही, तुमच्या गोळ्या चालू आहेत, उपवास करता आला तर अतिउत्तम, पण उपवास नाहीच करता आला ताई, गोळ्या औषधी आहेत त्यामुळे, तर तुम्ही व्हेज खात असणार, काहीतरी भाजी चपाती खाणार आहेत तर ठीक आहे, पण कांदा, लसूण, वांगे आणि भात हे जे पदार्थ मी बोलली हे टाळायचा नक्कीच प्रयत्न करा. त्यामुळे आपल्याला आळस येत असतो आपल्या शरीरामध्ये आणि आपली तामसी स्वभाव बनत असतो, आपली सेवा जी केलेली असते ती फलित जात नसते. या गोष्टी नक्कीच पालन करा त्या दिवशी. पुढचं मी तुम्हाला सांगेल, भगवान विष्णूंना कधीही तुम्हाला सांगेल भगवान विष्णूंना त्या दिवशी तुळशीचे पानं अर्पण करायचेच आहेत आपल्याला. एकादशी म्हटलं म्हणजे कसं भगवान विष्णूंची सेवा येणार आहे, त्याबरोबरच माता लक्ष्मी, तुळशी मातेची पूजा करणार आहोत किंवा माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत. बरेच आपण ज्या पूजा करणार आहोत त्या लक्ष्मी प्राप्तीच्या देखील राहणार आहेत किंवा दुसऱ्या देखील राहतात. पितृ दोष जो मुक्ती होतात त्या दिवशी आपण त्यासुद्धा सेवा करू शकतो. पण तुम्हाला सांगू का, या सेवा फलित जाण्यासाठी मी जे काही आज व्हिडिओमध्ये सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐका. तर तुम्हाला सांगेल, कोणाला त्या दिवशी वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट चिंतायचं नाही, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. पुरेपूर तुम्हाला सांगेल आपलं मन हे पवित्र ठेवायचे, पूर्ण देवाच्या ध्यानामध्ये ठेवायचे, तरच तुम्हाला या सेवांचं फळ मिळेल. तुम्ही कुठलीही सेवा करा त्या दिवशी, मी बोलणार नाही तुम्हाला, कुठलीही करा, पितरांची करा, लक्ष्मी प्राप्तीची करा, तुळशी मातेची करा, विष्णूंची करा, त्या दिवसाचं तुम्हाला फळ पाहिजे असेल. तुम्ही उपवास करत आहेत, मोठा उपवास केला तुम्ही आणि इकडे जर कोणाला काहीतरी बोलत आहेत वाईट साईड, काही उपयोग नाही, तुमच्या सेवा ह्या व्यर्थ जात असतील. म्हणून ही सगळ्यात मोठी चूक ठरेल. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी टाळायचा नक्कीच प्रयत्न करा. आपल्या घरात मोठे व्यक्ती असतील, थोर मोठे जे असतात, सासू सासरे असतील, जेठ जेठाणे असतील, त्यांचा नमस्कार करायला कधी विसरू नका. ही आपली परंपरा आहे. महाराष्ट्रीयन आपण जेवढे पण आहोत प्रत्येक घरामध्ये नमस्कार केला जातो तो आषाढी एकादशीला. बोललं जातं की आषाढी एकादशीला पंढरपूरची वारी नाही केली तरी चालते, पण आपल्या आई वडिलांचा मात्र नमस्कार नक्कीच करा. आपल्या घरात असतील तर त्यांचा आदर, रिस्पेक्ट करायला शिका, त्यांचा अपमान कधीही करू नका आणि जाणून बुजून तर कधीच करू नका. आणि एकादशी जर असेल तर मी तुम्हाला सांगेल, हात जोडून सांगेल, कधीच त्या दिवशी तरी कोणाचा अपमान करू नका, कोणाला वाईट बोलू नका, नाहीतर तुम्ही केलेली सेवा असो, उपवास असो, सगळं व्यर्थ जाणार आहे. म्हणून ह्या ज्या चुका मी तुम्हाला सांगितल्या किंवा ह्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलं ते लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टी पालन करायला शिका. आपला उंबरठा असेल तो स्वच्छ करायचा, घर देखील अमावस्येला आपण स्वच्छ करत असतो त्या प्रकारे आपलं घर देखील स्वच्छ करायचं आहे, घराप्रमाणे आपलं मन देखील स्वच्छ करायचं आहे आणि नंतर आपण सेवा करायची आहे. कारण आपण वर्षभरामध्ये नाही पण एकादशी केली, पण आषाढी एकादशी अशी तीथ असते की एक एकादशी केली ना त्याचं जे पुण्य असतं ते अगणित राहतं. म्हणून तुम्हाला सांगितलं ही मोठी एकादशी आहे, देवसुद्धा त्या दिवशी उपवास करत असतात, एवढी मोठी एकादशी. म्हणून तुम्हाला सांगेल त्या दिवशी हे कटेकोरपणे जे मी तुम्हाला सांगितलं ते पाळा, नक्कीच तुम्हाला जी सेवा करणार आहे त्याचं फळ 100% मिळत असतं. चला मग ही होती छोटीशी माहिती अगदी, आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं मला वाटलं आणि निश्चित तुम्हाला माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते. चला मग श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.